राज्य सरकार संरक्षण दलांसोबत अधिक समन्वयानं काम करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर संरक्षण आणि राज्य सरकार यांच्यात एक महत्त्वपूर्ण बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत झाली. त्यावेळी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह तिन्ही सैन्य दलांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. राज्यातील सुरक्षेवर आणि सज्जतेवर झालेल्या या बैठकीत गुप्तचर माहितीचा आदान-प्रदान, तंत्रज्ञानाचा अधिक वापर आणि काय खबरदारी घ्यायची तसंच संरक्षण दलांना राज्य सरकारतर्फे अपेक्षित सहकार्य आणि अधिक गतीची समन्वय यंत्रणा उभारण्यावर चर्चा झाली. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, त्या दृष्टीनं काय खबरदारी घेतली पाहिजे तसंच भविष्यातला रोडमॅप म्हणजेच आराखडा कसा असावा याबाबत चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
ही देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळे ती अतिशय वल्नरेबल आहे. त्या दृष्टीनं काय खबरदारी घेतली पाहिजे आणि या दृष्टीनं कसं कॉर्डिनेशन असलं पाहिजे याकरता आजची बैठक आम्ही केलेली आहे. अतिशय चांगलं कॉर्डिनेशन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. जे काही कन्सर्न्स आहेत ते सेना अधिकाऱ्यांकडनं आम्ही समजून घेतलेले आहेत. कुठे आपल्याला अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे ते देखील आम्ही समजून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे कॉर्डिनेशननी आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.
आजच्या बैठकीत सुरक्षेविषयक मुद्द्यांवरती समाधानकारक चर्चा झाल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मुंबई एकदम पूर्णपणे मुंबई आणि महाराष्ट्राची सुरक्षा अतिशय फुलप्रूफ असली पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये काय उपाययोजना करायच्या या बाबतीमध्ये चर्चा झाली. सरकारच्या वतीने पूर्णपणे army, navy, air force, कोस्टगार्डला पूर्णपणे काय काय सहकार्य हवं त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर एक डिफेन्स आणि आपलं राज्य सरकार यांचं कॉर्डिनेशन असलं पाहिजे, यासाठी नोडल ऑफिसर असले पाहिजे, या बाबतीत देखील चर्चा झाली.